नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्यासंदर्भात सर्वात मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. लवकरच तुमच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जमा होणार आहे. संपूर्ण अपडेट पाहणार आहोत, तारीख देखील फिक्स झालेली पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला व चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, यावेळी नमो शेतकरीचा हप्ता कधी येणार बरं? काही जण म्हणतात सरकारने तयारी केली, काही जण म्हणतात अजून वेळ लागेल, पण खरी गोष्ट नेमकी काय आहे हे आज आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक मोठा आधार बनली आहे. 3 टप्प्यात 2000 रुपयाप्रमाणे 6000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केले जातात वार्षिक. तसेच PM किसान योजनेतून देखील शेतकऱ्यांना वर्षाला 6000 रुपये मिळतात. असे मिळून 12,000 रुपये थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होतात. त्यामुळे मध्यस्थितीला वाव राहत नाही. गेल्या काही हप्त्याकडे पाहिलं तर दिसून येते की सरकारने प्रत्येक वेळी लाखो शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम वेळेत पोहोचवली आहे. मात्र काही वेळा तांत्रिक कारणामुळे किंवा अपूर्ण कागदपत्रामुळे काही शेतकऱ्यांची रक्कम अडकली आहे. त्यामुळे यावेळेस हप्ता मिळवण्यासाठी काय गोष्टी लक्षात ठेवणं अत्यावश्यक आहे हे आपण पाहणार आहोत. पहिली गोष्ट, तुमचं बँक खाते आधार कार्डाशी जोडलेलं असावं. दुसरी, KYC पूर्ण झालेली असावी. तिसरी, खाते DBT सक्षम असणं गरजेचे आहे. या तीन गोष्टी पूर्ण असतील तर रक्कम येण्यास तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. शेतकऱ्यांचा विश्वास हा या योजनेवर घट्ट बसलेला आहे, कारण पेरणी, खत, औषधं, निंदणी, कापणी या सगळ्या टप्प्यावर थोडीशी आर्थिक मदत जरी मिळाली तरी त्यांचा थेट फायदा शेतकऱ्यांच्या पिकाला होतो. अनेक शेतकरी म्हणतात, ही रक्कम आमच्यासाठी मोठी नाही, पण योग्य वेळी मिळते म्हणून महत्त्वाची आहे. अलीकडच्या काळात खताच्या दरात वाढ, मजुरीचा वाढ आणि हवामानातील अनिश्चितता यामुळे शेतकऱ्यांचा खर्च अधिकच वाढला आहे. अशा परिस्थितीत सरकारकडून मिळणारा हप्ता म्हणजे जणू थोडासा दिलासा. राज्यातील कृषी विभागाने आधीच पात्र शेतकऱ्यांची यादी तपासायला सुरुवात केली आहे. यात मागील हप्त्यात रक्कम न मिळाल्याचे कारण शोधले जात आहे. कुठे खाते बंद झालंय, कुठे आधार लिंक नाही, तर कुठे नाव यादीतून वगळलं गेलंय, अशा सगळ्या त्रुटी दुरुस्त करायचं काम सुरू आहे. गेल्या हप्त्यावेळी अनेक शेतकऱ्यांना रक्कम मिळवण्यात उशीर झाला. यावेळी मात्र सरकारने जिल्हा स्तरावर खास पथक नेमून रक्कम वेळेत पोहोचवायचे निर्देश दिले आहेत. या योजनेची सर्वात मोठी ताकद म्हणजे पारदर्शकता. एकदा रक्कम ट्रान्सफर झाली की ती थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पोहोचवली जाते. यात कोणतेही चेक, ड्राफ्ट किंवा रोखीचा व्यवहार नसल्यामुळे वेळही वाचतो आणि भ्रष्टाचारालाही आळा बसतो. शेतकरी बांधवांनो, अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही जिल्ह्यामध्ये हवामानामुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीमुळे तिथल्या शेतकऱ्यांना इतर योजनांच्या मदतीसह हा हप्ता मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे काहींना एकत्रित रक्कम मिळू शकते. आता असा प्रश्न, नेमकी नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची तारीख काय? तर अधिकृत घोषणेची सर्वजण वाट पाहत आहेत. पण कृषी विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार सर्व कागदपत्र पूर्ण असलेल्या शेतकऱ्यांना रक्कम सर्वप्रथम मिळेल. ज्याची पडताळणी बाकी आहे त्यांना थोडा उशीर होऊ शकतो. या सगळ्या प्रक्रियेचे उद्दिष्ट एकच आहे, राज्यातील प्रत्येक पात्र शेतकऱ्याला सरकारची मदत वेळेत पोहोचावी. आणि शेवटची महत्त्वाची गोष्ट, तुम्ही सगळे वाट पाहत आहात नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याच्या तारखेची. तर शेतकरी मित्रांनो, लवकरच नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा होणार आहे तुमच्या बँक खात्यावरती. पुढील 4 ते 5 दिवसामध्ये हप्ता जमा होऊ शकतो. असं देखील सांगण्यात येत आहे की 15 ऑगस्टच्या शुभमुहूर्तावर थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जमा करण्यात येणार आहे. धन्यवाद.